पुढे ऑब्झर्व करा, जानेवारी, February, March, April, May, June, lesson आणि लेसन. प्रत्येकाच्या लाईफमध्ये जानेवारी येतोय, वाढदिवस पण येतोय, जातोय पण, सगळं चालू आहे प्रवास, परत येणार आहे कुणाचा तरी वाढदिवस. पण मग प्रत्येक आतापर्यंतचे जेवढे कॅलेंडर गेलेत, फक्त लेसन म्हणून गेलेत की अपॉर्च्युनिटी म्हणून गेलेत? पहिला शोध घेतला पाहिजे. असं का बरं तुमच्या लाईफमध्ये जानेवारी, फेब्रुवारी, मार्च येतोय का नाही सगळ्यांच्या? लेसन्स म्हणून येतोय का अपॉर्च्युनिटी म्हणून येतोय? मग अपॉर्च्युनिटी कधी घ्यायची? अपॉर्च्युनिटी ही तुमच्या लाईफमध्ये एक संधी म्हणून येते आणि अशा अनेक संधी तुम्हाला दिल्या असतील, पण त्या संधीचा लाभ तुम्हाला का मिळाला नाही हा स्वतःच्या मनाला, अंतर्मनाला तुम्ही हा प्रश्न केला पाहिजे. असं वाटतं का नाही? जसं यांच्या दोघींच्या लाईफमध्ये एक पहिल्याच वेळेस असं रेझोल्युशन मी त्यांना सांगितलं आणि ह्या रेझोल्युशनला जर त्यांनी फोकस केला, पुढच्या लाईफमध्ये पुढच्या येणाऱ्या सालापर्यंत जर त्यांनी हा रेझोल्युशन कंप्लीट केलं तर डेफिनेटली त्यांच्या लाईफमध्ये एक चांगल्या प्रकारचं परिवर्तन येणार आहे. पहा बरं, चेक करा तुमच्या लाईफमध्ये आतापर्यंत तुमच्या लाईफमध्ये किती कॅलेंडर तुम्ही पास केले. तर प्रत्येक रोज महिना चेंज झाला की तुम्ही कॅलेंडर चेंज करताय आणि छान वाटतंय. आजचा कोणता वार आहे, आज काय काम करायचं आहे, कुठं पोहोचायचं आहे, का पोहोचायचं आहे, बास अख्खं जग फक्त कॅलेंडर आणि घड्याळानुसार काम करतं. दुसरं काय काम आहे? चेक करा स्वतःला प्रश्न, बरोबर ना? कॅलेंडर आणि घड्याळ, दुसरं काय काम आहे का? काहीच नाही. विचार करा, स्वतःला विचारा, याच्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरं काही काम करताय का? किती वाजता जायचंय, किती वाजता बाहेर निघायचंय, उद्या वार कोणता आहे, रविवार आहे, सोमवार येणार आहे, चला स्कूलला, चला कॉलेजला, एवढा अभ्यास बाकी आहे, तेवढा अभ्यास बाकी आहे. अरे पण तुमच्या लाईफमध्ये अपॉर्च्युनिटी कुठे आहे? तुम्ही असं काय वेगळं करताय, काय वेगळं करताय? रोज सॅक पाठीवर टाकता आणि जाताय, काय चाललंय हे स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे. मॅडम कुठे आहे तुम्ही सांगा बरं, सध्या कुठं आहात टुडे? हा
Yes.
नाही तुम्हाला ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, बट तुम्ही जे तिच्या बरोबर आहात ना, खूप सुंदर आहे लक्षात. तुम्ही तिच्या वयामध्ये विचार करा बरं, तुम्ही कुठं होतात?
माझं तिच्या वयामध्ये लग्न झालं, सातवी नंतरच लग्न झालंय माझं.
येस, आज तुमची मुलगी आज एक चांगल्या मार्गदर्शन आहे. तुम्हाला वाटतंय कधी इंजिनिअरिंगला जाते पा, बरोबर, एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करताय. प्रत्येक आई आपल्या मुलीच्या बरोबर असली पाहिजे बरं का. कुठं असली पाहिजे? भिवू नको, मी तुझ्या पाठीशी नाही, बरोबर असली पाहिजे, तर तुमच्या लाईफमध्ये प्रगती होऊ शकते. पा, प्रगती म्हणजे टेरेसवरची नाही बरं का, लक्षात ठेवा, तुमची अपॉर्च्युनिटी. हा कुठं आहात मॅडम तुम्ही?
Yes. Yes.
तुम्हाला भीती वाटते का? तुम्हाला सगळ्यांना भीती वाटते का? तुमच्या आवाजावरून पण असं वाटतंय की तुम्ही आता झोपेत गेलेला आहात, बेशुद्ध नाही आहेत ना? अरे मी सांगा, मी तुमच्या लाईफ वरती एक डायरेक्शन देतोय आणि तुम्ही बेशुद्ध झाल्यासारखे हे सांग हे सांग, आवाजच आहे ना. का माहितीये का, मी डायरेक्ट ब्रेन आणि हार्टला टच करतोय. पहा कुठं टच करतोय, त्यामुळे तुमचा स्पीड ऑटोमॅटिक स्लो झालाय. पहा तुम्ही एखादं हे लावा, डीजे लावा, ऑटोमॅटिक ते डान्स करताय. विदाऊट डीजे काहीच काम करत नाही. तो डीजे नाही आता, टंगडी धरली कोंबडी पळाली. आता ही रिअल लाईफची टंगडी आहे पहा तुमची. याच्याकडे आपल्याला जाणं गरजेचं आहे. कुठे आहे मॅडम तुम्ही?
लेसन.
मी तुमच्या आवाजासारखा जर आवाज काढला तर मी कुठं असेल? स्वतःला जागृत करत होणं गरजेचं आहे. जर नाही झाला तर लक्षात ठेवा, जीने का नाम जीना नहीं होता और खाने का नाम खाना नहीं होता, तो कुछ करना है हमें, काहीतरी करावं लागेल आणि ते करण्यासाठी आपला जन्म झालेला आहे आणि तिकडे जाणार आहोत. मॅडम तुम्ही काहीतरी बोलत होता, बोला.
सर, मग लेसन्स आणि अपॉर्च्युनिटी म्हणजे जानेवारी फेब्रुवारी लेसन्स म्हणजे आपल्याला आयुष्याने धडे दिले का ऑपॉर्च्युनिटीज दिल्या पण आपण समजून नाही घेतलं.
अंडरस्टँडिंग पॉवर, बरोबर ना? मी याच्या अगोदर तुम्हाला सांगितलं तीन अवस्था असतात, त्या तीन अवस्थामधून मी तुम्हाला थोडं बाहेर काढलं. किती जण बाहेर आले सांगा बरं, प्रामाणिकपणे सांगायचा. आणि जर तुम्ही माझ्यासमोर खोटं बोलत असाल तर एक पाठीमागे या, एक स्टेप पाठीमागे या मॅडम.
परमात्मा.
परमात्मा एक.
परमात्मा काय पाठीमागे यायची गरजच नाही सर, समोर
इथं माऊस इथे या, पाठीमागे या. चला, काय प्रॉब्लेम नाही, मला समाधान करता छान वाटलं.
समाधान तुम्हाला केलं का सर? मग आमच्या नजरेत आम्ही खोटं ठरू ना.
आणि समजायचं की तुम्ही तुमच्या नजर में आप सबको दिखा रहे हो कि हम अच्छे हैं, पता ही नहीं हम बुरे अच्छे. और परमात्मा ये कह रहा है ठीक है कोई बात नहीं, समझ लो दिन आएगा, जब आएगा ना तब ऐसा आएगा तो आपको पता ही नहीं चलेगा आप कहाँ पे हो. तर थोडासा विचार करणं गरजेचं आहे, सिरियसली होणं गरजेचं आहे का नाही? बरोबर. तर लक्षात ठेवा, माझ्या नजरेमध्ये तुम्ही एक वेळ चुकीचं असू शकतात, ते चुकी चुकीचे असू.